आज वंचित बहुजन आबा आघाडीचे अधिकृत उमेदवार बांधापूर मतदारसंघाचे आंबेडकरी चौडीचे तीस वर्षापासून काम करीत असलेले उमेदवार सतीश खरात यांची आज जाण्या येते सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली होती या पत्रकार परिषद समाजाच्या वतीने आज मातम समाजासन बौद्ध समाजासन सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने पंढरपूर मतदारसंघामध्ये सतीश खरात यांना आम्ही पाठिंबा दिला आहे आमचे नेते आदरणीय अॅडव्होकेट शिवाजी आतुरे साहेब सुदामदा सदाशिवे अनेक आंबेडकरी चोळीत काम करणारे आमचे मातर समाजाचे नेते अशोकदादा साबळे हसन असे अनेक कार्यकर्ते आज सतीश खरात यांचं तनमान धरायला काम करत आहेत जवळपास पंधरा वर्षापासून हा मतदारसंघ राखीव आहे इथं पोता आणि मातंगाला प्रस्थापित पक्षाने डावललेला आहे ज्याच्या जातीचं एक मतदान नाही आशाला बबलू चौधरी नावाच्या माणसाला राष्ट्रवादीने जिंदा तिकीट केलं बाहेरून आयत केलेला रावसाहेब दानवे उमेदवार आमदार यांना सुद्धा बाहेरून येणारे उमेदवारी हे भूमिपुत्र सतीश खराते यांना वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारी दिली जवळपास तीस वर्षापासून ते आंबेडकरी चवळत काम करतात भारी बहुजन महासंघाचे ते तालुका अध्यक्ष राहिलेले आणि बननापूर मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट आदमाने साहेब यांनी ओपन मतदारसंघामधून तिथून निवडणूक लढवलेली आहे जवळपास आम्ही तिथं पस्तीस चाळीस हजार मतावर तिथं गेलेलो आहे बाळासाहेबांना मानणारा वर्ग कर्नापूर मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे म्हणून येणारी येणारी ही निवडणूक या सतीश खरासाहेब नक्कीच तिथून विजय होतील सर्व आंबेडकरी समाज त्याच्या मन धरणं धरणउप आहे येणाऱ्या काळामध्ये ज्या तालुक्याचे जे प्रश्न असत ते प्रश्न ते विधानसभेत नक्कीच मांडतील आणि त्या मतदारसंघाची दशा जवळपास दहा वर्षापासून आमदार कुचे यांनी तिथं भ्रष्टाचाराचा जो पाडा त्यांनी किती भ्रष्टाचार केला हे सगळं मतदारसंघाला माहीत आहे गावामध्ये जाती जातीत भांडणं लावणं भावाभावात भांडणं लावणं अनेक वफत मोठ्या ॲट्रॉसिटी दाखल करणं या आमदार कुचेने केलेलं आहे सगळ्यात जास्त अॅट्रॉसिटीचा गैरवापर त्या जर कोणी केला तर बबलू चौधरी आणि नारायण कुचे आणि त्याचा खापर बोतावारी मातावर पडल्या जाते म्हणून माहितीच्या अधिकार आम्ही माहिती मागली दहा वर्षामध्ये मा जवळपास आमदार कुच्याने अनेक लोकांनी अॅट्रॉसिटी दाखल केली आणि अॅट्रॉसिटी दाखल करणारा आज त्यांचेच नाते होते समाजाचे लोक आहेत म्हणून येणाऱ्या काळामध्ये ते त्याला जर भ्रष्टाचार थांबवत असेल ते त्याला अनेक अत्याचार जर थांबवत अनेक दलित वस्तीचा निधीचा गैरवापर आमदार कुचेने दहा वर्षामध्ये सतत पूर्ण दलित वस्तीचा पैसा हा सवर्ण वस्तीमध्ये टाकला राखीव मतदारसंघात तो निवडून येतो आहे आणि सर्वात दलित वस्तीचा आर्थिक जो निधी आहे हा वस्तीत खर्च केला जातो आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये सर्व आंबेडकरी समाज सतीश खरात यांच्या पाठीमागा खंबीरपणे उभं राहील मी सर्व बन्नापूरच्या आंबेडकरी समाजाच्या समाजाला विनंती करतो बहुजन समाजाला विनंती करतो की सतीश खरात यांना त्यांच्या गॅस सिलेंडर मतदान देऊन त्यांना प्रचंड मतांनी विजय करावा एवढीच अपेक्षित होती मी बदनापूर एकशे दोन विधानसभा मतदारसंघातून श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये आजच्या सुधाकर भाई निकाळजे आमचे राहुल आगमाने सदाशिव दादा विष्णू खरात याचबरोबर सिद्धार्थ गुटे आमची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहे मी या ठिकाणचं जे इलेक्शन श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी मला लढवण्याच्या का मागचं कारण एक आहे की महाराष्ट्रामध्ये आज जी बौद्ध समाजाची मागासवर्गीय समाजाची ओबीसी समाजाची जी वाताहत चाललेली आहे या वाताहतीमुळे की कोणीतरी आपला प्रतिनिधी या बद बदनापूर मतदारसंघातून मागासवर्गीय समाजातून जाऊन आपल्या बदनापूर मतदारसंघाचं जे बाजू आहे महाराष्ट्रव्यापी ती मांडतील असे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांची भूमिका असून या भूमिकाचे मागचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज हा ओबीसी समाजाचं आठ वर्ष झालेलं आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन झालेलं नाही की कोर्ट त्यामध्ये असं म्हणतं की एंट्रीक डेटा हा या ठिकाणी ओबीसी समाजाचा सरकारने द्यावा परंतु सरकार ते दे देत नाही दुसरीकड दलित आदिवासी समाजाचा जो कोर्टाने जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टला असं म्हणतं की ज्या आरक्षणामध्ये ज्या समाजामध्ये क्रिमिनल आर्ट लावण्यात यावा ती क्रिमिनल आर्ट असं म्हणते की एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला जर या ठिकाणी नोकरी किंवा शासनाच्या योजना मिळाली असेल तर ते ते चार पाच सहा जे लोकांचं जे कुटुंब आहे ते बाकीचं सर्व बाधित होईल आणि बाकीच्याला आरक्षण घेता येणार नाही आणि दुसरीकडं सरकार असं म्हणतं की मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ आणि एकीकडं ज्याचं आरक्षण आहे त्याचंच आरक्षण काढू पाहत आहे म्हणून या सगळ्या बाबी जर रोखायच्या असतील तर आमची भूमिका मराठा समाजाबद्दल अशी आहे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात की ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाचं आरक्षण जे आहे आम्ही मराठा समाजाला आरक्षण हे वेगळं देऊ ओबीसीच्या ताटामध्ये मराठा समाजाला आम्ही आदिबाज जाऊ देणार नाहीत आणि त्यांचा जो गरीब मराठा वर्ग आहे या गरीब मराठ्याला आम्ही राज्यघटनेच्या माध्यमातून कसं टिकाऊ आरक्षण देता येईल ती भूमिका श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांची आहे त्याचबरोबर दुसरा विषय असा आहे की या ठिकाणच्या ज्या मतदारसंघामध्ये मी जवळजवळ आंबड बदनापूर भोकरदन आणि जालन्याची काही गावं आहेत या गावामध्ये मी पाहत असताना की पाणी हे पंधरा दिवसाला वीस दिवसाला काही काही ठिकाणी तर तीस दिवसाला पाणी मिळतं अन्न वस्त्र निवारा हा मानवाचा मूलभूत अधिकार आहे आणि या मूलभूत अधिकारापासूनच आपल्याला वंचित केल्या जात आहे आणि जर आपल्याला या व्यवस्थेमध्ये सर्व समाजाला जर वंचित केल्या जात असेल तर या राजकारणाचा आणि या विधानसभेचा अर्थ काय म्हणून हे ठणकावून सांगण्यासाठी विधिमंडळामध्ये श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांच्या भूमिकेतून मला मतदारांनी बदनापूर विधानसभामध्ये निवडून द्यावा एवढी विनंती करण्यासाठी मी ही पत्रकार परिषद संबोधित करत आहे आणि पत्रकार बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही माझ्या मतदारापर्यंत हे सर्वसामान्याचे जे मुद्दे आहेत हे मुद्दे आपण आमचे मुद्दे पोहचा एवढी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो <coughs> सतीश शंकरराव खरात वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार माझी निशानी गॅस सिलेंडर आहे आणि माझं विजन असं आहे की बदनापूर विधानसभामध्ये ज्या समाजव्यवस्थेने या ठिकाणी अल्पसमाजाचे असलेले उमेदवार या ठिकाणी जाणून बुजून दिल्या जातात आणि चाळीस हजार बौद्ध समाजाचा जो या ठिकाणी समूह आहे या समूहाला जाणून बुजून डावल्या जातं म्हणून या ठिकाणी आमचे सर्व या ठिकाणचे जिल्ह्यातले आमचे कार्यकर्ते आंबेडकरी चळवळीचे जय जयभीमसेनाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुधाकर भाई निकाळजे त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजीराव आदमाने सुदाम सदाशिवे दादा त्याचबरोबर सिद्धार्थजी रोटे विष्णूजी खरा राहुल भाई आदमाने हे सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणचा विषय असा आहे की मला जे इलेक्शन या ठिकाणी लढायचं आहे या इलेक्शनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की अन्न वस्त्र निवारा या ठिकाणच्या मूलभूत ज्या गरजा आहेत मानवाच्या या गरजापासूनच बदना या बदनापूर मतदारसंघाला दूर ठेवलेला आहे आणि या गरजा पूर्ण करण्यासाठी मी श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे ही भूमिका घेऊन श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर आरक्षणवादी जी भूमिका आहे ही आरक्षणवादी भूमिका मी या ठिकाणी विधीमंडळात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे मला एक पत्रकार पत्रकार असेल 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 भवन किंवा पत्रकाराला मानधन त्या संदर्भात तुमची भूमिका काय किंवा मग अजून दुसऱ्या दिवशी दलित पिछी जे लोक आहेत अठरा त्यांच्या विकासासाठी तुमचं विजन काय आहे मला या ठिकाणी पत्रकार बांधवांचं जो मी या ठिकाणी जिल्ह्याचा जो प्रस्थापित जो राजकीय मंडळीचा माणूस आहेत माणसं आहेत हे पत्रकारावर जाणून बुजून काही ठिकाणी जे सत्यता छापण्याचा प्रयत्न करतात किंवा दाखवण्याचा प्रयत्न करतात या ठिकाणी पत्रकारावर सुद्धा अनेक ठिकाणी हल्ले केले जातात आणि हल्ले करूनसुद्धा या ठिकाणी थांबत नाही तर त्या कुटुंबाचा कसा सर्वनाश होईल या पद्धतीने जे या ठिकाणी कारभार करतात म्हणून मी पत्रकार बांधवांना या ठिकाणी एक करू बदनापूर विधानसभा मधून जर गेलो तर मी आपल्यासाठी कडक कायदा आणण्याचा प्रयत्न करेल जेणेकरून पत्रकार बांधवाकडे कुणीही वाकडी नजर करून बघणार नाही अशी माझी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून भूमिका आहे आमदार वीस ते पंचवीस दिवसाला पाणी <coughs> या विषयावर तुम्ही काय बोलू शकता मी आंबडला जे वीस ते पंचवीस दिवसाला जे पाणी येत आहे याचा पहिल्यांदा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उमेदवार या नात्याने निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जे वंचित बहुजन आघाडीचा जर मला आमदार करण्याची संधी दिली तर नक्कीच मी त्या ठिकाणी जे पैठण जायकवाडी धरणामधून आपल्याला जे पाणी मिळतं परंतु हे पाणी मिळत असताना त्याच्या मागचं कारण असं आहे की त्या पाण्याची जी क्षमता आहे आपल्याला पाणी घेण्याची त्या पाणी घेण्याच्या क्षमतेनुसार आपल्याकडं साठवण नाही आणि हे साठवण जाणून बुजून त्या ठिकाणची पाईपलाईन असेल त्या ठिकाणच्या पाण्याच्या टाक्याच्या सुविधा असतील या टाक्या पाईपलाईन जाणून बुजून आंबड शहरामध्ये अजिबात नगराध्यक्ष कुचे यांची भावजाई त्या ठिकाणी नगराध्यक्ष आहे आणि ते आमदार आहेत म्हणून आंबटच्या जनतेला ते औरंगाबादला राहत असल्यामुळं त्यांना आंबटच्या जनतेचं काही देणे गेले नाही हे मी या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की जर मला आमदार केलं तर मी आंबड मतदारांना दर दिवस आणि बदनापूर भोकरदन जे जे माझ्या मतदारसंघामध्ये जे जे, जे, जे गाव येतील या गावाला जायकवाडी धरणाचं जा पाणी कसं पोहोचेल हे या मी पद्धतीनं दर दिवस पाणी पोहोचण्याचं काम या ठिकाणी विधीमंडळात करून आणखीन एक तुम्हाला प्रश्न म्हणतोय की गेल्या पन्नास वर्षापासून पर जे आपले धरण नामांतर झालेले नाही विकासनगर असेल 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 बाजारपट्टी असेल या काय या ठिकाणी श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी याच्या अगोदर गेल्या सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्र शासनानं जो जे आर काढला होता की ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमणधारक असतील त्या अतिक्रमणधारकांना म्हणजे बेघर करण्याचं काम शिंदे सरकारनं या अगोदर करण्याचा प्रयत्न केला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यावेळेस श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा हा विधिमंडळावर काढून सरकारला त्या ठिकाणी नमवण्याचं काम के केलं आणि सरकारला त्या ठिकाणी एक या ठिकाणी सरकारला सरकार असं आश्वासन घेतलं की जे जे आ, या ठिकाणचे महाराष्ट्रामधले जे जे अतिक्रमणधारक असतील हे अतिक्रमणधारक असे आहेत की ज्यांना घर नाही ज्यांना जमीन नाही जे बेघर आहेत आणि अनेक वर्षापासून त्यांचे ताबे आहेत आणि ताबे असून सुद्धा या अगोदरच्या सरकारचं असं काम होत की आपला भारतीय राज्यघटनेमध्ये असं म्हटलं जातं की जो व्यक्ती ज्या ज्या ठिकाणी एका वर्षाहून अधिक वास्तव्य करील तीन वर्षाच्या आधी त्या व्यक्तीला या ठिकाणच्या सरकारने अधिकृत करावा परंतु जाणून बुजून गरिबाच्या बाजूला काँग्रेस असो की भाजप असो हे सरकार अजिबात गरिबाच्या बाजून आणसून आणि ज्या व्यक्तीचे तीस तीस पन्नास पन्नास वर्षापासून असून असूनसुद्धा या व्यक्तीला जाणून बुजून त्या ठिकाणी नामांतरित केलं नाही आणि मला जर आंबड बदनापूर आणि भोकरदनच्या मतदारांना जर संधी दिली तर मी नक्कीच हा प्रश्न विधिमंडळात सोडवण्याचा प्रयत्न करतो म्हणायचं सांगा तुम्हाला असं म्हणायचं का महायती असेल तो रि एकाच नाण्याच्या अगदी बरोबर आहे कारण त्याचं कारण एक असं आहे की हे आणि एका नाण्याचे दोन बाजू आहेत जसं नाणं छापा आणि काटा असा असतं आणि ज्या बाजूची जर नाणं हे दोन्ही एकच असून सर्वसाधारण दलितांना आणि बहुजन समाजातल्या लोकांना एक खेळवत ठेवतात त्याचं ज्वलंत उदाहरण असं आहे की यांचे पक्ष फुटले शिवसेनाचा उद्धव ठाकरे गट फुटला शिंदे गट निर्माण झाला अजित पवाराचा गट शरद पवाराचा गट फुटला अजित पवाराचा झाला हे त्यांचं भांडण लोकांना सांगतात हे भांडण आहे का जनतेचं काय घेणं देणं आहे जनताचा जनता विषय असा आहे की आम्हाला जो मी याच्या अगोदर जो प्रश्न मांडला अन्न वस्त्र निवारा आणि शैक्षणिक जे अधिकार आहेत आपल्याला म्हणून राज्यघटनेने दिले हे अधिकाराची अंमलबजावणी या ठिकाणच्या सरकारने कारवाई एवढी मापकापेक्षा मतदाराची असते आणि हे लोकांना दुसऱ्या दिशा नेतात तुम्ही माध्यमातून तुमच्या काय करा मी माझ्या मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आवाहन करतो की जर मला या ठिकाणी बदनापूर मतदारसंघाची निवडून देण्याची जर आपण संधी दिली निवडून दिली तर मी या ठिकाणी तुमचा पाच वर्षासाठी सालगडी म्हणून काम करेन एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो